सीना नदीतून होत असलेल्या बेसुमार अवैध वाळू उपशाप्रश्नी माढ्यात तहसीलदारांच्या विरोधात अनोखं आंदोलन पार पडलं. वारंवार तक्रारी देऊन देखील तहसीलदार वाळू तस्करांविरोधात कारवाई करत नसल्याच्या निषेधार्थ दारफळच्या अभिजित साठे, ज्योती साठे या पती पत्नीने तहसीलदार विनोद रणवरे यांच्या टेबलावर खोऱ्या पाटी ठेवून गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन केलं. अवैध वाळू उपशाला माढ्याच्या तहसीलदारांचे अभय असल्याचा आरोप करीत दिवसरात्र वाळू उपसा सुरू असल्याचा मुद्दा देखील आंदोलनकर्त्यांनी यावेळी मांडला. कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी आंदोलनकर्त्या साठे दाम्पत्यानं दिलाय. तहसीलदार विनोद रणवरे यांना या आंदोलनासंदर्भात प्रतिक्रिया घेण्यास संपर्क साधला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.
एक पती पत्नीनं तुम्ही आज Madha तहसील कार्यालयासमोर आणि अ, तहसीलदारांच्या कक्षात हे वेगळं आंदोलन केलंय. नेमकं काय प्रमुख मागणी आहे आणि नेमकं काय विषय सविस्तर सांगा.
सीना नदीतून ज्या प्रकारे दिवस रात्र वाळू उपसा चालू आहे, <clears throat> मान्य तहसीलदारांना वारंवार सूचित करून देखील वाळू माफियावर कुठलीही कारवाई होत नाही. त्याबद्दलची तक्रार मी स्वतः बावीस तारखेला कलेक्टर साहेबांना सुद्धा दिलेली आहे. पण काही इलेक्शनच्या कामामुळे वगैरे थोडा विलंब झाला असेल, परंतु ही अर्ज मी दिल्यापासून <clears throat> माझ्यावर दबाव टाकण्याचा फार प्रयत्न होतोय.
हं.
मला वेगवेगळ्या लोकांकडून मेसेज येत आहेत, भेटून सांगितलं जात आहे, अर्ज माघारी घे, आम्ही कारवाई करू, तू पैसे मागतोय म्हणून आम्ही तुझी बदनामी करू.
हं.
आणि सगळ्यात जास्त कारवाईचा एक ते हत्यार म्हणून माझ्यावर वापर करतायत. केवळ मी तक्रार माघारी घ्यावी याच्यासाठी कारवाई करतो, तुझ्यावर कारवाई करतो, असा सारखा दबाव माझ्यावर आहे. ऑफिसचे लोक येऊन जाणं, त्यांनी सांगणं तक्रार माघारी घ्या ना तर आम्ही कारवाई करू. पण आम्ही कुठल्याही कारवाईच्या यांच्या बोलण्याला आम्ही घाबरून हे आंदोलन आम्ही माघारी घेणार नाही.
हं. नेमकं हे खोऱ्या पाट्या असतील, आज तहसीलदार तुम्हाला भेटले नाहीत त्यामुळं
खोऱ्या पाट्या ही वाळू वाळू काढायचे एक प्रतीक. त्यांना जर माहिती नसेल की वाळू कशा पद्धतीने काढतात, त्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं की ह्या पाटीत ह्या खोऱ्याने वाळू भरली जाते.
हं.
तहसीलदार साहेबांच्या भरपूर मागं काम असे बहुतेक त्यांना माहित नसेल नदीपात्रात काय चालू आहे, त्याच्यामुळे एक प्रतीक म्हणून आम्ही त्यांना ते दिलेलं आहे.
काय प्रमुख मागणी असणार आहे?
प्रमुख मागणी शंभर टक्के वाळू बंद झाली पाहिजे. आता गेल्या अनेक महिन्यापासून वाळू चालू आहे. आता येणारे दिवस पावसाळ्याचे आहेत, कमीत कमी इथून पुढे तरी वाळू वाहतुकीस पूर्ण विराम लागावा ही आमची माफक अपेक्षा आहे.
बरं.
लोकांचे बोर बंद पडलेत, लोकांचे पाईप फुटलेत, आंतरदृष्टी म्हणजे <clears throat> वाळू माफियांच्या अंतर्गत भांडणात लोकांचं नुकसान फार होतंय.
हं.
लोकांच्या अंगावर ट्रॅक्टर घालणं, जीवे मारणे, धमकी देणं असले अनेक प्रकार झालेत.
हं.
परंतु कुठल्याही प्रशासकीय अधिकारी यात लक्ष घालायला तयार नाही.
तक्रारदार म्हटलं की मॅनेजमेंटचा शिक्का त्याच्या कपाळावर लागतो.
आणि लागला आणि लावायचा प्रयत्न केला, परंतु हो झालं, हो झालं ना, लोक येऊन भेटणं, कसं मिटतंय, कितीच मिटतंय.
आई हा, असं काय तुमच्या संदर्भात झालंय का? तुम्ही आतमध्ये सांगेल. हा.
<clears throat> मी नाही म्हणल्यावर चर्चा अशी आहे की ही एवढं मागतोय तेवढं मागतोय.
हं.
मी माझ्या कुटुंबासाठी खंबीर आहे. मला कुठल्याही प्रकारची आशा अभिलाषा नाही.
हं.
मी माझं कुटुंब माझ्या हिमतीवर मी सांभाळू शकतो.
हं.
त्याच्यामुळे मी कुठल्या सेटलमेंटसाठी हे केलेलं नाही.
हम्म.
आदरणीय पवार साहेबांच्या कानावर, मुख- उपमुख्यमंत्री यांच्या कानावर हा विषय मी घातलेला आहे.
हम्म.
बघूया आता कोण कुठं पुढचं लक्ष घालते.
ह्याच्या पुढचं पाऊल काय असणार?
आता हे एवढं करून जरी समजा काय होत नसेल तर पुढचं आंदोलन मात्र तीव्र केलं जाईल.